करणार आहात का?
आपण जवळजवळ आपण टोटल साडेतीनशे एफ एस ओचा जागा आहे, त्यापैकी दोनशे दहा जागा वॅकंट आहेत आणि एकशे चाळीस जागा आपण भरलेला आहे. एम पी एस सी करता आपण जवळ जवळ एकशे ब्याण्णव जागांचा परीक्षा पूर्ण झालेला आहे, फक्त इंटरव्ह्यू राहिला आहे, त्याचा नेमणूक आपण लवकरच करणार आहोत. एक्क्याऐंशी ड्रग इन्स्पेक्टरचा सुद्धा आपण एम पी एस सीकडे मागणी केलेला आहे, तर हे आपला कर्मचाऱ्यांचा झालेला आहे. आणि जवळजवळ जे आपण मागचा प्रश्न केले होते तर सतरा कोटीचा सुद्धा निधी आपण झालेला आहे, सन्मान्य सदस्यांनी सांगितलेलं आहे. ईट राईट कॅम्पेन आपण या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण राबविलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जे काही आपल्याकडे अधिकारी आहेत त्यांना डायरेक्शन देऊन त्यांना प्रत्येक महिन्याला त्यांनी कारवाई केला पाहिजे, दहा दहा कारवाई केला पाहिजे अशा प्रकारचा सुद्धा आपण सूचना दिलेला आहे. त्यांच्या दर महिन्याला त्यांचा रिव्ह्यू आपण घेत असतो, काय कारवाई झाला त्या त्याचा रिपोर्ट घेत असतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या महिन्याकरता सुद्धा आपण त्यांना काम देत असतो. कायद्यामध्ये बदल म्हणजे ते बदल झाला पाहिजे, कारण की हा आपला एफ डी एचा जे कायदा आहे ते केंद्र सरकारचा कायदा आहे, तिकडे आपल्याला पाठवावा लागेल, कारण की ते जर दुरुस्ती करायचं असेल तर ते कायदा आपण त्या कायद्याप्रमाणे आपण चालत असतो. ते केंद्राकडे पाठविण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय बदल जर करायचा असेल तर आपण एखाद मीटिंग घेऊ, आपला काय सजेशन्स असतील त्याच्यामध्ये आपण त्या कायद्यामध्ये दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून केंद्राकडे काय मागणी करायचं, कसं काय दुरुस्ती आपण करायचं, त्या दृष्टीने आपण सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही.
ऑलरेडी विचारलं होतं मंत्री महोदयांच्या लक्षात आलं नाही. I P C सेक्शनमध्ये चारशे वीसचा पण गुन्हा आपण त्यामध्ये नोंदवू शकतो. पण काय होतो, पोलीसवाले बोलतात हा आपला विषय नाही एफ डी एकडे, एफ डी ए म्हणतात तो हा विषय आपल्याकडे नाही. आणि म्हणून याला संयुक्त रीतीने आपण डी जी साहेबांबरोबर आणि तुमचे एफ डी एचे कमिशनर करून घेऊन पण संयुक्त रीतीने पण ही सिंडिकेट आहे. जसं तुमच्याकडे दिवाळी आली, जसं सण आले, तर ही सिंडिकेट परत जमा होते आणि मोठ्या प्रमाणावरती भेसळ करण्याचा प्रयत्न होते. आणि म्हणजे तुम्ही ऑफ the record तुमच्या अधिकाऱ्यांना विचारलं किंवा पोलिसांना म्हणलं, त्यांनाही माहीत असतात, कारण त्यांना व्यवस्थित रीतीने, म्हणजे मी आरोप करत नाही, पण काही ठराविक लोअर लेवलला पण त्या सर्व एक सिंडिकेट असतात. ही सिंडिकेट तुम्ही तोडताय, हा चित्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण I P C सेक्शनद्वारे पण कारवाई आपण करणार आहात का?
आपल्याला कारवाई समोर करता येत नाही, कारण की जे काय भेसळ वगैरे करत असतील करत असतील तर ते आपल्याला एफ I R तर आपल्याला करावाच लागतो आणि ते पोलिसाकडे जाते आणि त्या दृष्टिकोनातून ते जॉईंट आपल्याला मोहीमसुद्धा आपल्याला चारशे वीस आपल्याला करायला हरकत नाही. त्या फ्रॉड असेल तर त्याच्या चारशे वीस करायला आपल्याला कोणत्याच प्रकारची अडचण नाही.